केला म्हणे तुझा धावा केला म्हणे तुझा धावा मनाला ज्ञान बोधवावा मनाला ज्ञान बोधवावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा मग गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोध वावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा ऐकुनी जगी तुझी कीर्ती मंदिरी दिशे दिव्य मूर्ती ऐकून जगी तुझी कीर्ती मंदिरी दिशे दिव्य मूर्ती प्रेम जडले तुझ्या वरती गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोध मनुनी म्हणूनही आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मना मला दावा जगी अवतरले गजानन आवल्या संत जगी अवतरले भगवंत गवसला नाही कुणा गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोधवावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मना दावा मंदिरी दुखे मंदिरी दिशे दिव्य मंदिरी नसे कोणी सुखी राती सर्व प्राणी मंदिरी दुःखी नसे कोणी सुखी राती सर्व प्राणी सद्गुरु धन्य तुझी वाणी म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोध व्हावा म्हणूनही आलो तुझ्या गावा गजानन बावा मार्ग मला दावा गजानन बावा मार्ग मला दावा गजानन बावा मार्ग मला दावा मार्ग मला दावा केला म्हणे धावा केला म्हणे धावा मनाला ज्ञान बोधवावा मनाला ज्ञान बोधवावा म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा मग गजानन बाबा मार्ग मला दावा केला म्हणी तुझा दावा मनाला ज्ञान बोधवावा मनुनी आलो गावा गजानन बाबा मर्ग मला दावा खजानला दावा ऐकुनी जगी तुजी किर्ति मन्दिरी दिशे दिव्य मूर्ती ऐकुनी जगी तुजी किर्ति मन्दिरी दिशे दिव्य मूर्ती प्रेम जडले तुझ्यावरती गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा मनाला ज्ञान बोध वावा म्हणूनही आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मना मला दावा जगी अवतरले गजानन आवल्या संत जगी अवतरले भगवंत गवसला नाही कुणा गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बावा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा ಗ ಮನ ಜ್ಞಾನ ಬೋಧವಾ ಆಲೋ ತುಜಾ ಗವಾ ಗಜಾನ ಮಾರ್ಗ ಮಲಾ ದಜಾನ ಮಾರ್ಗ ಮನದ ಮಂದಿರ ದೇ ಮಂದಿರೀ ದಿಶೆ ದಿವ ಮಂದಿರ ದುಖಿ ಸೇ ಕೊ सुखी राती सर्व प्राणी मंदिरी दुःखी नसे कोणी सुखी राती सर्व प्राणी सद्गुरु धन्य तुझी वाणी म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा गजानन बाबा मार्ग मला दावा केला मनी तुझा धावा મના જ્ઞાન બોધ વાવા મનુની આલો તુજા ગાવા ગજાનન બાવા માર્ગ મદદ ગજાનન બાવા માર્ગ મલા દાવા ગજાનન બાવા માર્ગ મલા દાવા માર્ગ મલા દાવા